राजकारण हा शब्द व्यवहारात बदनाम झालेला शब्द आहे फसवेगिरी भ्रष्टाचार काळा पैसा सत्ता पावर म्हणजे राजकारण असे सर्वसाधारण मानले जाते म्हणून काय सरस्वती व कुरांच्या सानिध्यात असलेल्या उच्च शिक्षितांनी समाजकारण आणि राजकारण करायचे का नाही असेच माझेही झाले आहे महरूम स्वर्गीय इलियास नायकवडी जनापनंतर आमच्या परिवारातील एक निडर स्वाभिमानी उत्तुंग व्यक्तिमत्व असलेले पश्चिम महाराष्ट्रातील बहुजन समाजाचे नेते जे माझ्या नेहमीच राजकारणातील आदर्श राहिलेले माननी इद्रिसभाई नायकवडी यांची अल्पसंख्याक विकास विभाग राष्ट्रवादी काँग्रेस महाराष्ट्र राज्य प्रमुख म्हणून निवड झाली एखाद्या निस्वार्थपणे स्वाभिमानी राजकीय व्यक्तिमत्वास एक मोठ्या बाहुबली राजकीय नेत्याकडून त्याचे अस्तित्व संपवायचे कारस्थान होत असताना आम्हाला दिसत होतं नायलाजस्तव राजकारणात त्यांना माझी मुंगी इतकी मदत म्हणून मला यावं लागलं त्यांनी स्वतः कधीच माझ्या मदतीची अपेक्षा केली नसताना फक्त एक दमदार नेतृत्व दिमागदारपणे जनसामान्यांची निस्वार्थ सेवा करतोय हीच भावना म्हणून मला त्यांची प्रेमापोटी व आदर म्हणून करावी लागली माननीय अजित पवार साहेब यांचं नेतृत्व मान्य करून महाराष्ट्राच्या प्रदेश कार्यकारणीत मानाचे पदही मिळवले माननीय अजित पवार हे कुशल एक कुशल संघटक आणि एक अभ्यासू राजकारणी म्हणून महाराष्ट्रभर ख्याती आहेच ते जातीवादी असलेल्या पक्षासोबत का गेले कशासाठी शरद पवार साहेब यांच्याशी फारकत केली हे सर्व श्रुत आहे याच्या खोलात मला बिलकुल जायचं नाही एक उत्कृष्ट व्यक्ती म्हणून व मुस्लिम समाजाच्या नेहमी हितचिंतक असलेला व मुस्लिम समाजाच्या वाईट वेळेत धावून येणारा नेता म्हणून माननीय अजितदादा नेहमी आदरणीय आहेत आणि राहणारच किंबहुना सतरा ऑगस्टचे झालेल्या घटनेने मी स्वतः आणि संपूर्ण मुस्लिम समाज हे लावून गेला सर्व शक्तिमान आल्हानंतर जगातील सर्वच मुस्लिम बांधवांचे आदर्श असता म्हणजेच हजरत मोहम्मद पैगंबर साहेब हवे ते सहन करू अगदी पेटत्या अंगाऱ्यावर चालायचे जरी झाले तरी अगदी आनंदाने चालू पण आमच्या नबीवर कोणी ढोंगी पाखंड आकलेचे तारे तोडत असेल तर ते कदापि सहन करणार नाही ज्या छत्रपती शिवरायांनी अठरा पगड जातींना घेऊन रैतीचं राज्य केलं सर्व जाती धर्माचा आदर सन्मान केला त्या महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री असलेल्या आमच्या प्रेषितावर शिंतोडे उडवणाऱ्या एका स्वयंघोषित महाराजाचे जाहीरपणे समर्थन करत अशा संतांच्या केसालाही धक्का लागू देणार नाही असे बालिश विधान केलं त्यांना विसर पडला आहे की ते वीस करोड मतदारांचे मुख्यमंत्री आहेत म्हणूनच मी अतिशय दुःखी आहे व काही दिवसापासून अस्वस्थही आमच्या पैगंबर साहेबांच्या बद्दल ऐकून घेणार नाही अशा ना जातीवादी शक्तीच्या मांडीला मांडी लावून काम करणे ही काहींची अडचण किंबहुना नाहीलाज आहे हे महाराष्ट्राला माहीत आहे पण पैगंबर साहेबांच्या बाबतीत नो no कॉम्प्रोमाइज अँड नथिंग डुईंग असं माझे तत्व असल्याने म्हणून आज मी माझ्या प्रदेश सरचिटणीस अल्पसंख्याक विकास विभाग राष्ट्रवादी काँग्रेस महाराष्ट्र राज्य या पदाचा राजीनामा देत आहे या राजकारणातील माझ्या छोट्याशा यात्रे दरम्यान माननीय अजित पवार साहेब सुनील तटकरे साहेब व माननीय श्री इद्रिसभाई नायकवडी साहेब अल्पसंख्याक विकास विभाग राष्ट्रवादी काँग्रेस महाराष्ट्र सर्व पदाधिकारी व राष्ट्रवादी काँग्रेसचे सांगली जिल्ह्यातील सर्व प्रमुख नेते असून व फादर बॉडी मेंबर्स सर्व सहकार्याने दिलेला सन्मान आदर व सहयोगासाठी मी त्यांचा नेहमी राहीन युतीमध्ये सामील झालेले अजित पवार साहेब या अडचणींवर ईश्वर चरणी प्रार्थना करतो व माझे नेते श्री इद्रिसबाई नायकवडी वैभव दादा सदाशिवराव पाटील विटा यांचा आवाज विधानसभेत लवकरात लवकर गुंजेल ही आशा व प्रार्थना करतो माझी कोणाशी कसलीही तक्रार किंवा नाराजगी नाही या पुढे देखील नसेल मला याची संपूर्ण कल्पना आहे की समुद्र इतक्या मोठ्या राष्ट्रवादी सारख्या पक्षाला माझ्यासारख्या सामान्य कार्यकर्त्याच्या या राजीनाम्याचा काहीही फरक पडणार नाही फक्त अंतरात्मा की आवाज यावर मी माझा राजीनामा देत आहे शैक्षणिक क्षेत्रातून समाजकार्यात नेहमीप्रमाणे काम करत राहीन ही ग्वाही प्राध्यापक तोहित मुजावर सांगली माजी प्रदेश सरचिटणीस अल्पसंख्याक विकास विभाग राष्ट्रवादी काँग्रेस महाराष्ट्र राज्य नमस्कार मी प्राध्यापक तोहित इब्राहिम मुजावर बोलतो राजकारण हा शब्द समाजामध्ये किंवा व्यवहारात आजकाल बराच बदनाम झालेला आहे फसवेगिरी भ्रष्टाचार काळा पैसा सत्ता पॉवर म्हणजे राजकारण असे सर्वसाधारण मानले जाते म्हणून काय सरस्वतीच्या सानिध्यात असलेले किंवा कुराण सानिध्यात असलेले उच्च शिक्षितांनी समाजकारण आणि राजकारण करायचेच नाही का असे मलाही वाटते स्वर्गीय नंतर यांच्यानंतर आमच्या परिवारातील एक निडर स्वाभिमानी उत्तुंग व्यक्तिमत्व असलेले पश्चिम महाराष्ट्रातील बहुजन समाजाचे एक मोठे नेते म्हणून ज्यांचे नाव लौकिक आहे आणि जे राजकारणातील माझेही आदर्श म्हणून ज्यांना मी मानतो आणि मानत राहिलो आणि मानत राहणार असे माननीय इरेशभाई नायकवडी यांची अल्पसंख्याक विकास विभाग राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या प्रमुखपदी म्हणून मध्ये अचानक निवड झाली एखाद्या निस्वार्थ पण स्वाभिमानी राजकीय व्यक्तिमत्वास एका मोठ्या बाहुबली राजकीय नेत्याकडून त्यांचे अस्तित्व संपवायचे कारस्थान होत असताना आम्हाला दिसत होते ना असतो कारण राजकारणात त्यांना माझी मुंगी इतकी मदत म्हणून मला यावे लागेल त्यांना या गोष्टीचं काहीही ठाऊक नव्हतं की मी का हा निर्णय घेतला त्यांना स्वतः कधीच माझ्या मदतीची अपेक्षा केलेली त्यांनी नाही किंवा त्यांना लागलीही नाही फक्त एक दमदार नेतृत्व दिमागधारपणे जनसामान्यांची निस्वार्थ सेवा करतो हीच भावना म्हणून मला त्यांची साथ संगत प्रेमापोटी व आदरपोटी म्हणून करावी लागली द्यावी लागली माननीय अजित पवार साहेब यांचे नेतृत्व मान्य करून महाराष्ट्राच्या प्रदेश कार्यकारिणीमध्ये मानाचे पदही मी मिळवले माननीय अजित पवार हे एक कुशल संघटक आणि एक अभ्यासू राजकारणी म्हणून महाराष्ट्रभर त्यांची ख्याती आहे ते जातीयवादी असहिष्णू असलेल्या पक्षांसोबत का गेले कशासाठी शरद पवार साहेब म्हणजे त्यांचे काका यांच्याशी फारकत केली हे सर्व श्रुत आहे यांच्या या बाबतीच्या खोलीत मला बिलकुल जायचे नाही एक उत्कृष्ट व्यक्ती म्हणून व मुस्लिम समाजाच्या नेहमी हितचिंतक असलेला व्यक्ती व मुस्लिम समाजाच्या वाईट वेळी अगदी धावून येणारा पहिला नेता म्हणून माननीय दादा नेहमी आदरणीय आहेत आणि माझ्या राहणारच किंबहुना सतरा ऑगस्टच्या झालेल्या घटने मी स्वतः आणि आमचा संपूर्ण मुस्लिम समाज हे लावून गेला सर्व शक्तिमान अल्लाह नंतर जगातील सर्वच मुस्लिम बांधवांचे आदर्श आस्था असणारे म्हणजेच मोहम्मद पैगंबर अलैहि वसल्लम साहेब हवे ते सहन करू अगदी पेट्या अंगाऱ्यावर चालायची वेळ आली तर तेही आनंदाने चालू पण आमच्या नदीवर कोण ढोंगी पाखंड आकडेचे तारे तोडत असेल तर ते कदापि सहन करणार नाही या छत्रपती शिवरायांनी अठरा पगड जातींना घेऊन रयतेचे राज्य केले सर्व जातीय धर्मांचा आदर केला सन्मान केला त्या महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री असलेल्या आमच्या प्रेषितावर शिंतोडे उडवणाऱ्या एका स्वय घोषित महाराजाचे जाहीरपणे समर्थन करत अशा संतांच्या केसालाही धक्का लागू, लागू देणार नाही असे बालिश विधान त्यांनी केले माननीय मुख्यमंत्री त्यांना विसर पडला आहे की ते वीस करोड मतदाराचे मुख्यमंत्री आहेत म्हणूनच मी अतिशय दुखी आहे व काही दिवसांपासून अस्वस्थ ही जावीपासून हे वाक्य असे मी आमच्या पैगंबर साहेबांच्या बाबतीत ऐकले आमच्या पैगंबर साहेबांच्या बद्दल आम्ही काहीही चुकीचे ऐकून घेणार नाही व ऐकून घेतलेही नाही अशा जातीवादी शक्तींच्या मांडीला मांडी लावून काम करणे हे काहींची अडचण किंबहुना ना इलाज आहे हे महाराष्ट्र हे मला मा, मा... माहीत आहे किंवा महाराष्ट्रातील अनेक लोकांना माहीत आहे पण पैगंबर साहेबांच्या बाबतीत नो कॉम्प्रोमाइज नथिंग डुईंग हे माझे तत्व असल्याने म्हणून आज मी माझ्या प्रदेश सरचिटणीस पद अल्पसंख्याक विकास विभाग राष्ट्रवादी काँग्रेस महाराष्ट्र राज्य या पदाचा राजीनामा देत आहे या राजकारणातील माझ्या छोट्याशा यात्रेदरम्यान अजित पवार साहेब सुधीर तटकरे साहेब नायकवडी साहेब अल्पसंख्याक विभाग मग राष्ट्रवादी काँग्रेस महाराष्ट्राचे सर्व पदाधिकारी राष्ट्रवादी काँग्रेसचे सांगली जिल्ह्यातील सर्व प्रमुख नेते असोत फादर बॉडी असो सर्व सहकार्यांनी दिलेला सन्मान आदर व सहयोगासाठी मी त्यांचा नेहमी ऋणी राहील नाईलाजाने युतीमध्ये सामील झालेले अजित पवार साहेब या सगळ्या अडचणींवर मात करत या द्वेष पसरवणाऱ्या लोकांबरोबरची गट्टी लवकरच सोडतील व आपल्या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होतील ही ईश्वरचरणी प्रार्थना करतो व माझे नेते श्री इतरिशबाई नायकवडे यांचा आवाज विधानसभेत लवकरात लवकर गुंजेल ही आशा व प्रार्थना देखील करतो माझी कोणाशी कसलीही तक्रार किंवा नाराजगी नाही यापुढे देखील नसणार फक्त अंतरात्मा की आवाज यावर मी माझा राजीनामा सोपत आहे आणि देत आहे शैक्षणिक क्षेत्रातून समाज कार्यात नेहमीप्रमाणे काम करत राहील ही गवाही देतो धन्यवाद चालू घडामोडींचे अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या किरकनी न्यूज चॅनलला ला सबस्क्राईब जरूर करा लाईक करा कमेंट करा आणि शेअर करा बेल आयकॉन वर प्रेस करा आणि नोटिफिकेशन मिळवा